आपल्या सर्वांना माहिती आहे की नॅशनल हायवे अथॉरिटीचं काम चालू असल्यामुळं, नवीन कृष्णा पूल बांधायचं काम चालू असल्यामुळे काही कॉन्ट्रॅक्टर्सनी काही टेम्पररी खोदकाम करून काही पाणी कोयना नदीचा पाणी पुरवठा थोडासा थांबवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्या त्या कामामुळं कराड शहराला मुख्य पाणी पुरवठा करणाऱ्या ज्या वाहिन्या आहेत, 600 मिलीमीटरच्या दोन वाहिन्या आहेत, त्या तिथून निसटून त्या त्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत. त्यामुळं सध्या घडीला कराड शहराचा पाणी पुरवठा हा संपूर्णपणे स्थगित झालेला आहे. ही एमर्जन्सी आहे, हा एक अपघात आहे, पण त्याला पर्याय करण्याकरता 3-4 उपाययोजना प्रस्तावित आहेत. आत्ताच मी सर्व अधिकाऱ्यांच्या बरोबर बैठक घेतली, जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो, ते बहुतेक त्यांच्या सोयीप्रमाणे उद्या येतील, उद्या बैठक घेतील. इथं नगरपालिकेचे अधिकारी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे अधिकारी, प्रांत साहेब वगैरे सगळे आम्ही या ठिकाणी चर्चा केलेली आहे. सर्वात पहिल्यांदा कराड शहराला जिथं पाणी पुरवठा होणार नाही तिथं टँकरनी आपत्कालीन पाणी पुरवठा करण्याचे योजना केलेली आहे. कराडच्या नागरिकांनी पाणीचा जपून वापर करावा, टँकरनी पाणी मिळाल्यास ते उकळून प्यावं, रोगराईचे दिवस आहेत. तो पहिला तातडीचा उपाययोजना म्हणजे टँकरनी पाणी पुरवठा करणे. दुसरा उपाय म्हणजे कराड शहराच्या पाणी पुरवठ्याला जी जुनी वॉटर वर्क्सची योजना होती, जी 2018मध्ये स्थगित करून नव्या योजनेकडे आपण हस्तांतरित केली होती, ती जुनी योजना ही कार्यान्वित होईल का याचा प्रयत्न चालू आहे. त्याचे दोन्हीही जे पंप आहेत ते रिपेअर करून किंवा त्याचं मेंटेनन्स करून ते पंप चालू करून कराड शहराला निम्मा पाणी पुरवठा होईल इतकी क्षमता आज संध्याकाळी 8 ते 9 वाजतापर्यंत चालू होईल. हा दुसरा मार्ग आहे. तिसरा, जी कराड शहराची पाणी पुरवठा योजना किंवा जी पाईपलाईन आहे, जी पुराच्या पाण्यामुळं ती अंडरग्राऊंड पाईपलाईन होती, नदीच्या पात्राच्या खालून पाईपलाईन जात होती, ती पुराच्या प्रवाहामुळं ती उद्ध्वस्त झालेली आहे. ती त्वरित रिपेअर करणं हा तिसरा पर्याय आहे. आणखी चौथा पर्याय आहे की कराड शहरामध्ये शुक्रवार पेठेमध्ये जे जुने वॉटर वर्क्स होते त्यालाही कार्यान्वित करता येईल का आणि तोही बॅकअप योजना म्हणून आपल्याला चालू ठेवता येईल का, हा चौथा पर्याय आहे. आणि त्यानंतर एक लाँग टर्म पर्याय म्हणून या परिसरातल्या सर्व मोठ्या पाणीपुरवठा योजनाला इंटरकनेक्ट करून एखादी योजना बंद पडली तर त्या योजनेला दुसरीकडून पाणी पुरवता येईल याची लाँग टर्म 5-6 महिन्याच्या कालावधीमध्ये ही योजना करण्याचे प्रस्तावित आहे. उद्या जिल्हाधिकारी याबद्दल बैठक घेतील आणि काय करायचं याबद्दल निर्णय घेतील. पण मी नागरिकांना आवाहन करतो की ही एक इमर्जन्सी आहे, ही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झालेली आहे, हा एक अपघात आहे. पुलाचं काम करताना काही पाणी अडवल्यामुळं कराड शहराला मुख्य पाणी पुरवठा करणाऱ्या वाहिन्या दोन 600 मिलीमीटरच्या वाहिन्या ज्या नदीपात्राच्या खालून पुरून त्या कराड शहराकडे जात होत्या त्या वाहिन्या वाहून गेलेल्या आहेत पुराच्या प्रवाहामुळे आणि त्या वाहिन्या पुन्हा प्रस्थापित करण्याचं काम करावं लागेल. त्याला वेळ लागेल कारण ते नदीच्या या पावसाळ्याच्या पुराच्या दिवसामध्ये ते करता येणार नाही. आणि त्यामुळे पर्यायी नॅशनल हायवे अथॉरिटीना त्यांची परवानगी देऊन जो नवीन कृष्णा पूल आहे त्या कृष्णा पुलावरून एक तात्पुरती पाईपलाईन प्रस्थापित करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. त्याचं डिझाईन वेट वगैरे काढायचं नॅशनल हायवे अथॉरिटीने मान्य केलेलं आहे आणि नव्या पंपिंग स्टेशनची तात्पुरती पर्यायी व्यवस्था नवीन कृष्णा पुलावरून करण्याकरताही प्रयत्न चाललेले आहेत. अशा 5-6 ठिकाणचे पर्याय चालू आहेत. पण सर्वात हक्काचा हुकुमी पर्याय म्हणजे जी जुनी पाणीपुरवठा योजना आहे ती कार्यान्वित करून एक जवळजवळ 60-70% पाणीपुरवठा प्रस्थापित करणे, त्याला टँकरनी पाण्याचे जोड देणे आणि मग इतर पर्याय जे आहेत ते लाँग टर्म पर्याय ते त्याचाही विचार करणे. अशा प्रकारे युद्ध पातळीवर हे सगळं काम चालू आहे. रात्रंदिवस हे काम चालू राहणार आहे आणि मला खात्री आहे की आत्ता मी घेतलेल्या मीटिंगनुसार अधिकाऱ्यांची माहिती दिली त्यानुसार बहुतेक 8 ते 9 वाजतापर्यंत जवळजवळ 70 ते 80% पाणीपुरवठा प्रस्थापित होईल. परंतु सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की या इमर्जन्सी परिस्थितीमध्ये, आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावं आणि लवकरात लवकर 3, 4, 5 पर्याय जे काही आम्ही चर्चा केली त्यातला कुठला पर्याय लवकरात लवकर कार्यान्वित करायचा हाचा निर्णय घेऊन शासनाकडून इमर्जन्सी पाणीपुरवठा योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल. धन्यवाद.